नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत रव्याचा गोड शिरा. हा शिरा मऊ आणि मोकळा होतो आणि खायला टेस्टी वाटतो. तर हा कसा बनवायचा हे बघूया. तर चला,
इथे आपल्याला रव्याचा शिरा करायसाठी रवा घेतलेला आहे एक वाटी. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घ्यायची आहे, कमी जास्त. इथे छोटी विलायची घेतलेली आहे, याचे सालं काढून पावडर करून घ्यायची आहे. इथे थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहे, याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. इथे आपण शिरा करण्याकरता गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आपली कढई गरम झाली की त्यात आपण साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये साजूक तूप घालून घेणार आहे. आता हे आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहे. हलके गुलाबी होतपर्यंत मी छानपैकी तळून घेते याला. इथे आपले ड्रायफ्रूट्स छान तळले गेलेले आहे, याला काढून घ्यायचे आहे. आपल्याला बेदाणे नंतर घालायचे आहे. इथे आपण शिऱ्याकरता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तिकडे आपलं पाणी गरम होत आहे. आता यामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे आणि याला छान सोनेरी होतपर्यंत परतून घ्यायचं आहे छान. याचा कलर छान तांबूस होतपर्यंत आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला कमी मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायची आहे आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपला रवा मगाशीपेक्षा छान फुललेला आहे आणि हलकासा कलर चेंज झालेला आहे. बघू शकता तुम्ही, असा छान एक एक दाणा वेगवेगळा दिसत आहे. याला हलकंसं परत एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज करून घ्यायचा आपल्याला.
मी परत 2 मिनटं परतून घेते. आता इथे बघू शकता तुम्ही, आपला रव्याचा छान कलर चेंज झालेला आहे, छान तांबूस कलर झालेला आहे आणि आपल्या रव्याला छान तुपही सुटलेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी पहिले गॅस बंद करून घेते आणि आपल्याला हळूहळू पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, नाहीतर ते पाणी उडते अंगावर, म्हणून फक्त थोडं थोडं पाणी घालायचं आहे. गॅस बंद करून असं अंदाजाने पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी गॅस सुरू करून घेते. मी गॅस सुरू केलेला आहे. यामध्ये परत पाणी पाहिजे आपल्याला. इथे तुम्ही पाण्याऐवजी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घालू शकता. तसं आपला 1 वाटी सपोज रवा राहिला तर 4 वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला. परफेक्ट प्रमाण आहे ते. रवा असल्यामुळे पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेते. आता आपण कमी जाळ करायचा आहे. इथे कमी गॅस केलेली आहे आणि याला झाकण ठेवून आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता थोडा वेळ झालेला आहे, आपण बघूया. इथे आपला रवा छानपैकी फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला असं छान मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे, तुम्हाला कमी जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे. आणि इथे वेलची पावडर घालायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्याने आपला शिरा थोडासा पातळ होतो. आता याच्यामध्ये बेदाणे आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे आणि परत एकदा छानपैकी परतून घ्यायचं आहे.
बघू शकता छान असा रसरशीत झालेला आहे. मी छान परतून घेते. इथे मी आता शिरा छानपैकी परतवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला, याने खूप छान चव येते. आता हे सुद्धा छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपला शिरा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे, दाणेदार आणि छान रसरशीत झालेला आहे. मी असं छान मिक्स करून घेते छान. यामध्ये ओल्या नारळाचं किस टाकल्याने छान ओल्या नारळाचं चव येते याला, शिऱ्याला, आणि अजून छान चवदार वाटते. आता याला आपण परत 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मी इथे परत झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घेते. इथे आता 2-3 मिनटं झालेले आहे. आपण बघूया, आपला शिरा छानपैकी शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान मोकळा झालेला आहे छान आणि मऊ झालेला आहे परत. आता याला आपण सर्व करूया. अशा तऱ्हेने तयार झालेला आपला छान मऊ आणि मोकळा रसरशीत शिरा. तुम्ही जर याप्रमाणे शिरा केला तर तुमचा शिरा असाच मोकळा, रसरशीत आणि मऊ होईल. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.